लता मंगेशकर आणि हृदयनाथ मंगेशकर यांनी एक हिंदी सिनेमा निर्माण केला आणि त्यावर पारितोषिकांचा वर्षाव झाला होता असं आज कुणाला सांगितलं तर खरंही वाटणार नाही. पण 1991 साली हे घडलं होतं आणि यामागं गुलजार नावाच्या वल्लीचं फार मोठं योगदान होतं. जर यारा सिली सिली या एका मधुर आणि गूढ गाण्याचे शब्द आणि लेकिन हा काहीसा रहस्यमय सिनेमा आठवला तर लगेच लक्षात येतं गुलजार याने कसला चमत्कार करून ठेवला होता ते. या सिनेमाचं दिग्दर्शन केलं होतं गुलजार यांनी आणि गाणीही त्यांचीच होती. स्क्रीन प्ले होता कैलाश अडवाणी आणि अरुण कौल यांचा. पण कथा कोणाची होती? ती होती चक्क गुरुदेव रवींद्रनाथ टागोरांची. क्षुधित पाषाण या गुरुदेवांच्या कथेवर गुलजार यांनी आपला जादुई हात फिरवून अक्षरशः कमाल केली होती. राजस्थानमधल्या एका ऐतिहासिक राजवाड्यात घडलेलं एक नाट्य, त्यातला भव्य महाल, सुंदर दालनं, संगीताच्या मैफली, सौंदर्यवती गायिका, नर्तिका यामुळं सिनेमा रंजक झाला. या सर्वाला पार्श्वभूमी म्हणून होतं राजस्थानचं विस्तीर्ण उजाड वाळवंट आणि त्यातली घोघो आवाज करत घुमत राहणारी वाळूची वादळं. यामुळं संपूर्ण कथेवर धुळीचं, अंधाराचं, गूढतेचं वलय निर्माण झालं होतं. पण कहर केला तो गुलजारच्या गाण्यांनी आणि पंडित हृदयनाथ मंगेशकरांच्या संगीतानं. कथा एका गायिकेच्या दुर्दैवाची होती. एका मैफिलीत आलेल्या सौंदर्यवती गायिकेवर हेमा मालिनी राजाची वाईट नजर पडते आणि तिच्या नशिबाचे दुर्दैवी दशावतार सुरू होतात. तिला जबरदस्तीनं कोंडून ठेवणाऱ्या राजाच्या तावडीतून गुरुच्या मदतीनं ती कशीबशी सुटते. मात्र तिची धाकटी बहीण डिंपल कपाडिया राजवाड्यातच बंदी करून ठेवली जाते. वासनांध राजा तिच्या तारुण्यात येण्याची वाट पाहतो. ती मोठी झाल्यावर पुन्हा मागच्याच कथेची पुनरावृत्ती होते. मात्र यावेळी पळून जाताना वाळूच्या भयंकर वादळात डिंपलचा मृत्यू होतो. कसंही करून बहिणीपर्यंत पोहोचायची आस हीच तिच्या जाणीवेत रुतून बसलेली शेवटची स्मृती बनते. तिचा आत्मा मग त्या एका इच्छेसह काळाच्या कुपीत बंदिस्त होतो. तिच्याकरता काळच जणू गोठून जातो. तिला राज्याच्या सीमेपलीकडं सुरक्षित घेऊन जायची जबाबदारी ज्या मेहरू नावाच्या परिचिताला गुरुजींनी दिलेली असते तो पकडला जातो आणि यथावकाश त्याचा मृत्यूही होतो. त्याचा वर्तमानात समीर नियोगी या नावानं पुनर्जन्म होतो.
ही भूमिका विनोद खन्ना यांनी केली आहे. आता तो एक तरुण सरकारी अधिकारी असतो आणि पूर्वसंचितामुळं पुन्हा त्या राजवाड्याकडं ओढला जातो. सरकार त्याला महाराज परमसिंग विजयेंद्र घाटगे यांच्या जुन्या हवेलीला भेट देऊन तिथल्या ऐतिहासिक अवशेषांची सूची करायला पाठवते. जसोरला जातानाच काहीशा गूढ पद्धतीनं रेल्वेतच त्याची रेवाशी म्हणजे डिम्पलशी भेट होते आणि तिचं रहस्यमय प्रगट होणं आणि अदृश्य होणं सुरू राहतं. शेवटी सर्व उलगडा झाल्यावर रेवाचा काळाच्या कुपीत अडकलेला आत्मा मुक्त होतो. सिनेमा गुलजारनं असा काही दिग्दर्शित केला होता की त्यातला एक एक क्षण आपणच जगून जातो. गुलजारच्या कल्पनातीत लेखणीनं मुद्रित करून ठेवलेली शरीर नसलेल्या एका आत्म्याची अवस्था आणि त्याच्या वेदनांची कथा म्हणजे लेकिन. लता दिदीनं गायलेलं यारा सिली सिली हो ढोला सिली सिली हे गाणं तर कल्पनाशक्तीची कमाल होती. गाण्याला पंडित हृदयनाथ यांनी वापरलेल्या लोकसंगीतामुळं आलेला गोडवा आणि त्यावर गुलजारची बेफाट प्रतिकांची चित्रमय नक्षी. काळाच्या एका क्षणात अडकून पडलेल्या, धड मरणही नाही आणि धड जगणंही नाही अशा अवस्थेत अडकलेल्या रेवाच्या मनाचं दुःख गुलजार स्वतः जगले आणि म्हणूनच त्यांच्या लेखणीतून येणारे शब्द तिच्या असहाय्य आत्म्याचं आक्रंदन म्हणतात. ये भी कोई जीना यारा, ये भी कोई मरना, यारा सीली सीली बिरह की रात का जलना. रेवाची ती विरह रात्र कशी अंतही नाही, एक शतक संपलं तरी संपतच नाही हे लक्षात आल्यावर तिच्या वेदनेची तीव्रता जाणवते. गुलजार हिंदीचे फक्त शब्दप्रभू नाहीत, एखाद्या जादूगारासारखे ते सगळे निसर्गनियम धाब्यावर बसवून स्वतःची एक सृष्टी उभी करतात, कारण त्यांचा भारतीय समाज मानसाचा फार सखोल अभ्यास आहे. आपण एका भूताच्या मनातल्या वेदना चित्रित करत आहोत हे लक्षात घेताना त्यांनी उभी केलेली प्रतिमासृष्टी पहा. टूटी हुई चूड़ियों से जोडूं ये कलाई मैं, पिछली गली में जाने क्या छोड़ आई मैं, बीती हुई गलियों से फिर से गुजरना, यारा सीली सीली ढोला सीली सीली. शरीर नसलेल्या अस्वस्थ आत्म्याच्या मनस्थितीचं चित्रण करताना पुढच्या कडव्यातल्या ओळी तर गुलजारचा खास हॉलमार्क आहेत. भूताची सावली पडत नसते या रूढ समजाचा त्यांनी केलेला उपयोग पहा. शिवाय रेवाचा आत्मा मुक्त झालाच नसल्यामुळं त्याच्यावर कोणत्याही देवाची थोडीसुद्धा दया होऊ शकत नाही असंही ते सूचित करतात.
पैरों में ना साया कोई, सर पे ना साई रे, मेरे साथ जाए ना मेरी परछाई रे, बाहर उजाला है अंदर वीराना, यारा सिली सिली ढोला सिली सिली, बिरहा के रात का जलना. असाच कहर त्यांनी लेकिनमधल्या प्रत्येक गाण्यात केलाय. सुरेश वाडकरांच्या आवाजातलं सुरेल गाणं सुरमई शाम इस तरह आए, सांस लेते हैं जिस तरह साए, सुरमई शाम इस तरह आए, सांस लेते हैं जिस तरह साए. यात सावल्याच श्वास घेतात या भन्नाट कल्पनेत पुन्हा कलंदर वल्ली कवी गुलजार आपल्याला दिसतात. आनंदमध्ये राजेश खन्नाच्या तोंडी दिलेल्या त्यांच्या अशाच एका कवितेत हीच प्रतिमा त्यांनी वापरली होती. मौत तू एक कविता है, मिलेगी मुझको. या प्रसिद्ध कवितेत एक ओळ होती, जिस्म जब खत्म हो और रूह को जब सांस आए. खास गुलजारच्या भन्नाट कल्पना. शरीर नष्ट होईल आणि मग आत्म्यालाच श्वास प्राप्त होईल. कसलीही कल्पनाशक्ती. पुढं त्यांच्यातला कवी आणि दिग्दर्शक एकत्र होऊन जातो आणि शब्द येतात, वक्त जाता सुनाई देता है, तेरा साया दिखाई देता है, जैसे खुशबू नजर से छू जाए, सांस लेते हैं जिस तरह साए, सुरमई शाम इस तरह आए. सगळा लेकिन असा गुलजारमय झालेला होता. या चित्रपटात सर्वांमध्ये एक आगळं तादात्म्य साधलं होतं. पंडित हृदयनाथ, लता दीदी आणि गुलजार म्हणजे तीन शरीरं आणि एक आत्मा झाले होते. आणि म्हणूनच ते एका अशरीरी आत्म्याचा, त्यांच्या असहाय्य तडफडीचा, या जगापलीकडचा अनुभव ते पडद्यावर चित्रित करू शकले. अर्थातच मग चित्रपटावर पारितोषिकांचा वर्षाव झाला होता. सर्वोत्तम गीताचं 1991 सालचं आणि 1992 सालचंही राष्ट्रीय पारितोषिक गुलजार यांना, तर सर्वोत्तम स्त्री गायिकेचं 1991चं फिल्मफेअर पारितोषिक लता दीदींना मिळालं. पंडित हृदयनाथ यांना सर्वोत्तम संगीत दिग्दर्शनाचं राष्ट्रीय पारितोषिक, नितीश राय यांना सर्वोत्तम कला दिग्दर्शनाचं, तर भानू अथय्या यांना सर्वोत्तम वेशभूषेचं राष्ट्रीय पारितोषिक मिळालं होतं. लेकिनच्या पूर्ण कथेवर दुःखाचं एक सावट आहे. तरीही मनाला स्पर्शून जाणारा, हुरहुर लावणारा असा सिनेमा पुन्हा झाला नाही.
गुन्हेगारी कथा असूनही सर्वांना आवडलेला शोले पुन्हा निघू शकला नाही, तसाच लेकिनही निघू शकणार नाही. कारण सोपं आहे. आपल्याकडं एकापेक्षा एक उत्तुंग कलावंत, नेते, विचारवंत तयार होतात, पण त्यांचे वारस कधीच निर्माण होत नाहीत. गुलजार असेच एक कवी, दिग्दर्शक. त्यांच्यासारखे शब्द, कल्पना, त्यांनी उपभोगलेलं कविमनाचं टोकाचं स्वातंत्र्य पुन्हा होणे नाही असंच म्हणावं लागतं. आणि हिंदी सिनेजगाच्या नॉस्टॅल्जियाच्या राजमहालातलं त्यांचं स्थान अद्वितीय बनतं. यारा सिली सिली. लेखन Shrinivas Belsare. Mobile number 9969921283. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.